माहुर गडच्या रेणुका मातेची कथा. रेणुका म्हणजे एकवीरा आणि एकवीरा म्हणजे रेणुका असा उल्लेख पुराणात सापडतो. देवत्व एक असले तरीही त्या दोन्ही देवींची नावे व स्थान वेगवेगळे आहे आणि आता दोन्ही शक्तिस्थळं म्हणून प्रसिद्ध आहेत. दोन्ही स्थळांची एक वेगळी ओळख आहे, वेगळी प्रचिती आहे. कार्ल्याची आई श्री एकवीरा म्हणून तर माहूरची श्री रेणुका म्हणून प्रसिद्ध आहे. सर्वत्र देवीची विविध नावे असली तरी शेवटी ही सर्व देवी पार्वतीचीच रूपं आहेत. प्राचीन काळी राजा रेणू काशीद राज्य करीत होता. त्याच्या पत्नीचे नाव भागवती असे होते. ती दुर्गेची नेहमी उपासना करीत असे. राजा राणीला बरेच वर्ष मूल होत नव्हतं. त्यासाठी त्यांनी पुत्रकामेष्ठी यज्ञ केला. त्या यज्ञाचे फळ म्हणून त्यांना एक मुलगी झाली. ती चैत्र शुद्ध पंचमीस शुक्रवारी जन्मली. राजाचे नाव रेणू असल्याने मुलीचे नाव त्यांनी रेणुका असे ठेवले. रेणुकेचे पाळण्यातील नाव कमली असे होते. ती दिसायला फार सुंदर होती. पुढे ती मोठी झाल्यावर राजाने तिचे स्वयंवर करण्याचे ठरवले. स्वयंवरासाठी तिन्ही लोकातून अनेक मान्यवर मंडळी आली. अनेक राजे महाराजे त्या सोहळ्यासाठी उपस्थित झाले. स्वयंवरात उपवर रेणुकेने जमदाग्नी ऋषींना वरले आणि त्यांना वरमाला घातली. रेणुकेला पाच मुले झाली. त्या पाच मुलांची नावे रुमावंत, सुशेषा, वसू, विश्वासू आणि परशुराम अशी आहेत. एका दिवशी रेणुका नदीवर गेली असता तिला तिकडे चित्ररथ नामक गंधर्व आपल्या प्रेयसीसोबत जलक्रीडा करताना दिसला. ते अतिशय मादक दृश्य पाहून माता रेणुका हरवून गेली. तिकडे ऋषी जमदाग्नी रेणुकेची बराच वेळ वाट पाहत होते. आपल्या पतिव्रता पत्नीला का उशीर झाला म्हणून शंकाकुल ऋषी जमदाग्नीने अंतर्ज्ञानाने पाहिले. घडलेला प्रसंग त्यांच्या ध्यानात आला. त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला. ते संतापले. त्या अपराधाची शिक्षा म्हणून जमदाग्नी ऋषींनी रेणुकेस ठार मारण्याची आज्ञा आपल्या चार मुलांना केली. चारही मुले मातृभक्त असल्यामुळे त्यांनी आज्ञा नाकारली आणि त्यामुळे जमदाग्नी आणखीनच चिडले. त्यांनी आपल्या चारही मुलांना शाप देऊन अग्नीने जाळून भस्म केले. तेवढ्यात बाहेर गेलेला परशुराम तिथे आला. त्यांनी झालेला प्रकार, परिस्थिती बारकाईने पाहिली आणि परशुरामाने वडिलांची आज्ञा शिरसावंद्य मानून आपल्या परशुने आईचे धड वेगळे केले. परशुरामाने केलेल्या धाडसावर ऋषी खूप खुश झाले. त्यांनी परशुरामास वर मागण्यास सांगितले. आपल्या आईवर आणि भावावर असलेल्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या आईस व भावंडांना जीवनदान देण्यास सांगितले.
परशुरामाची विचारशक्ती ऋषींना खूप आवडली. त्यांनी परशुरामाची इच्छा पूर्ण केली. मृत बंधू जिवंत झाले. मात्र रेणुकाचे मस्तक छिन्नविछिन्न झाले होते. त्यामुळे परस्त्रीचे मस्तक जोडून रेणुकेस जीवनदान दिले गेले. या त्या कार्याची नोंद साऱ्यांनीच घेतली. म्हणून परशुराम हे नाव लौकिक झाले. रेणुका आपल्या संसारात पुन्हा मग्न झाली. रेणुकेस एक बहीण होती. तिचा नवरा सहस्रार्जुन हा नर्मदा काठचा महिष्मती नगरीत राज्य करीत होता. एकदा सहस्रार्जुन राजा सैन्यासह भ्रमंती करीत असताना त्याला भोजनाचे आमंत्रण ऋषी जमदग्नीने पाठवले. राजा व राजाची सेना थकून आश्रमात आली. ऋषींनी त्याचे स्वागत केले. आश्रमातील पंचपक्वान्न जेवून ते तृप्त झाले. राजाला जेवण खूप आवडले. त्यांनी चौकशी केल्यावर कळले की आश्रमात कामधेनू आहे. सहस्रार्जुनाने लोभाने कामधेनू मागितली, पण ऋषी जमदग्नीने जप व सामर्थ्याने कामधेनू मिळवली होती. त्यामुळे ती कशी देणार हे शक्य नाही म्हणून सांगितले. राजा हट्टाला पेटला. मग त्याने आपल्या सैन्याच्या जोरावर युद्ध करून कामधेनू मिळवण्याचा प्रयत्न केला. परंतु कामधेनूच्या शक्तीने आश्रमवासियाने सहस्रार्जुनास पिटाळून लावले. राजाने तिथून पळ काढला. पण त्यामुळे राजा खूप चिडला. राजाचा झालेला पराभव त्याला सहन होईना आणि म्हणून डाव धरलेल्या सापासारखा राजा सहस्रार्जुनाने जमदग्नी ऋषींच्या आश्रमावर अचानक हल्लाबोल केला आणि अचानक झालेल्या हल्ल्यात ऋषी जमदग्नीचा वध झाला. आणि वध केल्यानंतर मेहुणी रेणुकेवर एकवीस वार केले. त्यावेळी परशुराम तिथे नव्हता. परशुराम आल्यावर त्याला जे दृश्य दिसले ते फार विचित्र होते. आश्रमाची पडझड झाली होती. सर्व परिस्थिती, सर्व परिसर अस्ताव्यस्त झाला होता. तर एका बाजूस जन्मदात्या पित्याचे प्रेत पाहून परशुराम निशब्द झाले. तेव्हा रेणुका माता उद्गारली, हे क्षत्रिय सहस्रार्जुना, माझा पराक्रमी राम एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय करेल. परशुरामाने आपल्या आईची इच्छा व दिलेला शब्द पाळला. त्यांनी असं वचन दिलं की मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेन. परशुरामाने कावड करून एका बाजूला जखमी आई तर दुसऱ्या बाजूला पित्याचे प्रेत घेऊन तो पित्याच्या अंत्यविधीसाठी तो पवित्र भूमी शोधत निघाला. सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी माहूर गंगेच्या तीरावर नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यात पोहोचला. हाच परिसर आपल्या पित्याच्या अंत्यविधीसाठी योग्य समजून मृत पित्यास अग्नी दिला. माता रेणुका त्यात सती जाण्यास निघाली. आपली माता आपल्याला सोडून सती चालली आहे हे परशुरामाला पाहावेना.
त्यामुळे तो फार दुःखी झाला. त्याला तो क्षण आठवला. वडिलांच्या सांगण्यावरून आपण आपल्या आईचा शिरच्छेद केला होता. पण वडिलांनी दिलेल्या वरामुळे ती पुनर्जीवित झाली. पण आताचा प्रसंग वेगळा होता. आई रेणुका माता जखमी अवस्थेत होती आणि वडील मरणावस्थेत होते आणि त्यातही आई सती चालली होती. एकाच वेळी इतके दुःखद प्रसंग परशुरामावर आले होते आणि त्यामुळे तो व्याकुळ झाला होता. रेणुकेने आपल्या मुलाचे मन जाणले. तिने त्याला खूप उपदेश केला. त्यामुळे परशुराम स्थिरावला. मातेच्या आज्ञेने त्याने पित्याच्या चितेस अग्नी दिला आणि नंतर त्याच चितेत आपली आई सती जाणार आणि तो हृदयभेदक प्रसंग पाहायला लागू नये म्हणून परशुराम तिथून दूर निघून गेला. सहा दिवसांनी माता पित्याचे क्रियाक्रम करण्यासाठी माहूर येथे आला. प्रत्यक्ष दत्तात्रयांच्या हस्ते श्राद्धविधी पार पडले. माहूरगडावरील प्राचीन मंदिरात रेणुका अर्थात एकवीरा देवीची मूर्ती आहे. मातेची स्मृती म्हणून परशुरामाने ही मूर्ती स्थापन केली. आईला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी परशुराम शंकराकडे शस्त्रविद्या शिकण्यासाठी गेला. तिथे त्यांनी तलवार, धनुष्यबाण, भालाफेक, परशु चालवण्यात प्रावीण्य मिळवले. त्यांनी स्वबळावर सैन्य उभे केले आणि पहिले आक्रमण महिष्मती नगरीतील राजा सहस्रार्जुनावर केला आणि त्याचा निपात करून इतर समाजद्रोही वीस राजांना त्याने पराभूत केले. आपल्या परशुने परशुरामाने प्रचंड पराक्रम केले आणि खऱ्या अर्थाने रामाचा तो परशुराम झाला. याचवेळी गणपती व परशुरामाचेही युद्ध झालं. परशुरामाची श्रीरामांशी भेट झाल्यावर परशुराम संन्यासी व तपस्वी झाले. परशुरामाने जिंकलेली सर्व भूमी एका यज्ञात कश्यप ऋषींना अर्पण केली व प्राचीन मार्ग कोकणात उतरला असावा. त्या घाटात दोन तांदळं आहेत. एक परशुरामाचा तर दुसरा कोकण देवीचा. माहूर येथील डोंगरावर उंच जागी रेणुका देवीचे मंदिर आहे. देवळात जाण्यासाठी बाराशे पंधराशे पायऱ्या चढून वर जावं लागतं. गाभाऱ्यात तांदळा दगडातील शेंदूर चर्चित मूर्ती आहे. त्यावर चांदीचा टाप लावला आहे. बैठकीवर सिंह कोरला आहे. देवीचे रूप उग्र स्वरूपाचे दिसते. मंदिराच्या बाजूलाच महालक्ष्मी व तुळजाभवानीची ही दोन मंदिरे आहेत. एका गौरीच्या शिखरावर श्री दत्ताचे स्थान आहे. मंदिरात दत्ताची एकमुखी मूर्ती आहे. बाजूला तीर्थ नावाचे कुंड आहे. तिथेच परशुरामाने आई वडिलांची अंत्यक्रिया केली असे सांगतात. रेणुका हीच परशुरामाची आई. तिचे दुसरे नाव एकवीरा. आईच्या आठवणीने उचंबळून आलेल्या मनाने परशुरामाने कडेकपारीत बाण मारला. त्या ठिकाणी एकवीरा देवी प्रकट झाली अशी आख्यायिका आहे. महाभारतात रेणुकेची उत्पत्ती कमलापासून झाली असे दिले आहे. त्यावरून तिला कामली हे नाव आले असावे. तसेच रेणुका ही विदर्भ राजाची मुलगी असे कालीपुराणात सांगितले आहे. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.